प्रेम म्हणजे सह्याद्री नि सह्याद्री म्हणजे मित्रत्व. ध्येय म्हणजे सह्याद्री नि सह्याद्री म्हणजे पितृत्व. पराक्रम म्हणजे सह्याद्री नि सह्याद्री त्याचीच साक्ष. शूरता म्हणजे सह्याद्री नि सह्याद्री म्हणजे पावसाचं लक्ष. हिरवी चादर म्हणजे सह्याद्री नि सह्याद्री म्हणजे शाही दरबार. भगवी झालर म्हणजे सह्याद्री नि सह्याद्री म्हणजे सोनेरी अलंकार. समजलं तर सह्याद्री म्हणजे शिखर, लेण्या आणि गड किल्ले. नाही समजलं तर सह्याद्री म्हणजे न उमगलेले दगड. सह्याद्री म्हणजे महाराष्ट्राचे आन बान शान आणि मुकुट. सह्याद्री म्हणजे कपटी आणि धूर्त मुघलांसाठी सावट. महाराष्ट्राचा माउंट एव्हरेस्ट बोलल्या जाणाऱ्या कळसुबाई शिखराला भेट देणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओमध्ये मी ट्रेकबद्दल पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला असून शिखराच्या पायथ्याशी असलेल्या बारी गावातील राहण्याच्या आणि जेवणाच्या सोयीबद्दल डिटेल्स देखील ॲड केले आहे. जय शिवराय मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील सर्वात उंच ठिकाण कळसुबाईचं शिखर. आणि आत्ता आपण आहे जे कळसुबाईचं शिखर आहे त्या कळसुबाईच्या शिखराच्या पायथ्याशी एक बेस विलेज आहे, म्हणजे पायथ्याचं जे गाव आहे ते बारी हे गाव आहे. तर त्या बारी या गावामध्ये आता आपण पोहोचलेलो आहोत. आत्ता पहाटेचे सव्वा तीन वाजले. ट्रेकरसाठीच Dream trek असलेला कळसुबाई शिखर व्हिडिओज आणि फोटोज पाहून सगळ्यांनाच जावं वाटतं, पण ते दिसतं तितकं सोपं नाही. कळसुबाईचं जे शिखर आहे त्याची उंची समुद्रसपाटीपासून सोळाशे शेहेचाळीस मीटर इतकी आहे आणि जे बारी हे गाव आहे त्या बारी ह्या गावापासून त्याची उंची सुमारे नऊशे मीटर इतकी आहे. या ठिकाणी आपल्याला एक कमान पाहायला मिळते, माता कळसुबाई निवासिनी देवस्थान बारी. तर बारी गावातून खरा Trek चालू झाला आहे. या ठिकाणी ही कमान आहे, या कमानीतून आपल्याला वरती जायचे. या कमानी शेजारीच माता कळसुबाईचं नवीन मंदिर बांधण्यात आलेलं आहे. ते मंदिर आपण शिखर उतरताना पाहणार आहोत. काल डिकॅथलॉनमधून ही लाईट आणली, हे पाहू शकता ह्याचा उजेड कसा आहे. ह्याच्यामुळे शक्य होत आहे रात्रीचं पण प्रवास करायला. हे इथे लाईट उजेड पाहू शकता तुम्ही.
कळसुबाईचं शिखर सर करत असताना शक्यतो कमीत कमी वजन आपल्यासोबत ठेवा. प्रवास करत असताना ठिकठिकाणी आपल्याला पाण्याची सोय पाहायला मिळते. या ठिकाणी चहा, नाश्ता आणि जेवणाची देखील सोय उपलब्ध आहे. कळसुबाईच्या इतिहासाबद्दल एक कथा सांगितली जाते. ती कथा अशी: प्राचीन काळी कळसू नावाची कोळ्याची मुलगी होती. ती पाटलाच्या घरी कामाला होती. कामाला लागण्यापूर्वी तिने पाटलाला अट घातली होती की मी केर काढणे आणि भांडी घासणे सोडून इतर कामे करेन. एकदा पाटलाच्या घरी भरपूर पाहुणे आले. पाटलाने कळसूला भांडी घासायला लावली. त्यामुळे चिडून कळसू डोंगरावर जाऊन राहू लागली. तोच हा कळसुबाईचा डोंगर. पहाटे सव्वा तीनला Trek चालू करून आता सकाळचे साडेसहा वाजलेत. आता आपण ऑलमोस्ट शिखराच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचलो आहोत. या ठिकाणी आपल्याला चहा, नाश्ता, जेवणाची सोय देखील आहे. शिखराच्या अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला एक विहीर पाहायला मिळते. त्या विहिरीमध्ये पाणी देखील आहे. विहिरीपासून थोडे पुढे आल्यानंतर आपल्याला एक सपाट जागा पाहायला मिळते, जे की पूर्ण ट्रेकमध्ये सपाट जागा आपल्याला कुठेच पाहायला मिळत नाही. या ठिकाणी आपल्याला टेंट लावलेले पाहायला मिळले. काही ट्रेकर्स रात्रीच येऊन इथे राहिलेले दिसतात. फायनली तीन तासाच्या ट्रेकनंतर आपण कळसुबाई शिखराच्या फायनलच्या टप्प्यावरती पोहोचलो. हे मागच्या बाजूला तुम्ही पाहू शकता. कळसुबाई शिखर म्हटलं तर या ठिकाणावरून डोळे भरून पाहावासा वाटणारा सूर्योदय आणि सूर्यास्त. समोर आपल्याला ढगांच्या वरती डोंगर पाहायला मिळत आहेत आणि सह्याद्रीच्या कुशीतून सूर्य बाहेर पडताना पाहायला मिळत आहे. पूर्ण Trek पूर्ण करून आपण ज्यावेळी माता कळसुबाईच्या मंदिरापाशी पोहोचतो त्यावेळी ट्रेकमध्ये आलेला थकवा आपण पूर्णपणे विसरून जातो. बारी गावातून कळसुबाई शिखर चढाईसाठी साधारण साडेतीन ते चार तासाचा वेळ लागतो. उन्हाळ्यामध्ये हा वेळ काही तासांनी वाढू देखील शकतो. Trek करत असताना बारी गावातील ग्रामस्थांसोबत चर्चा करताना असे समजले की ते हा Trek फक्त एक ते दीड तासामध्ये पूर्ण करतात.
कळसुबाई शिखरावरून आपल्याला सह्याद्रीची विस्तृत अशी डोंगररांग पाहायला मिळते. कळसुबाईचा Trek मी बुक अँड एक्सप्लोरसोबत करण्याचे ठरवले. सुरुवातीला एकटा असणारा मी बुक अँड एक्सप्लोरचा फॅमिली मेंबर झालो. सोलो ट्रॅव्हल करत असताना देखील बुक अँड एक्सप्लोअरमुळे मला खूप सारे नवीन मित्र मिळाले आणि हो, खूप सारे नवीन अनुभव देखील. आपल्याला फक्त आपलं सीट बुक करायचे आणि एक्सप्लोअरसाठी मोकळं व्हायचे. बाकी सगळ्या गोष्टी बुक अँड एक्सप्लोअर मॅनेज करतं. मी हे प्रमोशनसाठी नसून तर मला आलेल्या चांगल्या अनुभवामुळे सजेस्ट करत आहे. कळसुबाई शिखराला भेट देणार असाल तर अवघड Trek करण्याची मनाची तयारी नक्की ठेवा. कळसुबाई शिखराला जाण्यासाठी स्वतःचे वाहन असल्यास घोटी सिन्नर मार्गावरती भंडारदरा फाटा आहे. या फाट्यावरून भंडारदऱ्याला जाताना भंडारदऱ्याच्या अलीकडे सहा किलोमीटर अंतरावरती बारी हे गाव आहे. या गावामध्ये गाडी पार्किंगची, राहण्याची, जेवणाची सोय देखील आहे. त्याचे डिटेल्स मी व्हिडिओच्या शेवटी ॲड केले आहेत. समोर जे दिसत आहे ते माता कळसुबाईचं नवीन बांधकाम करण्यात आलेलं मंदिर आहे. या ठिकाणी शांत वातावरणात बसण्यासाठी, आराम करण्यासाठी आपल्याला भरपूर जागा उपलब्ध आहे. रात्रीचा Trek चालू केल्यामुळे आम्हाला कळसुबाई शिखर हे किती उंच आहे याचा अंदाज आला नव्हता. पण ज्यावेळी आम्ही खाली आलो, त्यानंतर ज्यावेळी वरती पाहिलं त्यावेळी एक आश्चर्याचा धक्काच बसला. समोर बारी या गावातील बाळू खाडे यांचा नंबर दिला आहे. यावरती कॉल करून तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. या ठिकाणी व्हेज आणि नॉनव्हेज अशा दोन्ही प्रकारच्या जेवणाची सोय आहे.